शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून ऊस पिकाबद्दल असणार आहे आणि आपण पाहणार आहोत की जर आपला ऊस वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजे भरपूर ऊस वाढला, 20-25 कांड्यावरती ऊस गेलेला आहे, भरपूर पावसामुळं वादळी वाऱ्यामुळं जर त्या ठिकाणी ऊस पडला असेल तर आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी कोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पडतो म्हणजे नेमकं काय होतं, ऊस पडण्यामागची कारणं कोणकोणती आहेत आणि ऊस पडल्यानंतर आपल्याला ठोस उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत जेणेकरून आपल्या ऊसाचं पुढील त्या ठिकाणी उत्पादन घटणार नाही किंवा त्या ठिकाणी आपलं कोणतं आर्थिक नुकसान होणार नाही. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज केले होते की आमचा ऊस पडलाय, आता काय केलं पाहिजे, ऊस पडू नये म्हणून काय करावं, कोणत्या जातीमध्ये ऊस पडतो कोणत्या जातीमध्ये नाही. तर हे सर्व आपण विषय या ठिकाणी तपासून पाहणार आहोत. प्रयत्न करेन व्हिडिओ छोटा बनवण्याचा, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. नेहमीप्रमाणे महत्वाची सूचना, आपल्याकडे ऊस, सोयाबीन, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा या पिकाचे शेड्यूल उपलब्ध आहेत PDF स्वरूपामध्ये, जे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवतो. हे जर शेड्यूल तुम्हाला खरेदी करायचे असतील तर व्हॉट्सअपवरती आम्हाला मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शेड्यूलच्या सर्व लिंक दिलेल्या आहेत. लिंकवरून तुम्ही डायरेक्ट तुमचं नाव, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल ID टाकून पेमेंट पूर्ण करू शकता. पेमेंट पूर्ण झालं की फक्त आम्हाला एक स्क्रीनशॉट पाठवा. जर लिंकवरून करत असाल तर स्क्रीनशॉट पाठवायची गरज नाही. तुम्ही जर फोनपे, गुगल पे वरती जर पेमेंट केलं तर आम्हाला स्क्रीनशॉट पाठवावं लागेल. पेमेंटची खात्री झाली की लगेच तुम्हाला त्या ठिकाणी शेड्यूल पाठवण्यात येतं. खूप महत्वाचे शेड्यूल आहेत, याची पुस्तकं नाहीत, PDF मध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती शेड्यूल पाठवण्यात येतं. आणि ज्या शेतकऱ्यांनी शेड्यूल खरेदी केलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक निघेपर्यंत आमचा वैयक्तिक त्या ठिकाणी सल्ला देखील राहतो. ठीक आहे. आम्हाला जर व्हॉट्सअपला संपर्क करायचा असेल तर कामकाजाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 आहे. कॉल करू नका, शक्यतो आम्हाला मेसेज करा व्हॉट्सअपवरती. सूचना समाप्त झाली. आपल्या मुख्य विषयावरती आता लगेच वळूया. सगळ्यात पहिलं आपण पाहूया ऊस पडतो म्हणजे नेमकं काय होतं. बघा, ऊस पडतो म्हणजे काय, त्या ठिकाणी ऊस मुळापासून उपडून त्या ठिकाणी पडत नाही, फक्त ऊस लोळाला जातो. बऱ्यापैकी एक 30-40% मुळ्या तुटतात आणि ऊस लोळतो. ऊस वाढून जास्त उंच झाल्यावर जोराच्या वाऱ्याने, पावसाने किंवा जमिनीचा आधार कमी झाल्याने ऊसाच्या कांड्या वाकून त्या ठिकाणी तो जमिनीवरती लोळला जातो. कमी प्रमाणामध्ये मोडतो, काही काही ठिकाणी मोडतो पण कमी प्रमाणामध्ये. यालाच आपण ऊस खाली पडणे किंवा ऊस Sugarcane लॉजिंग याला म्हणतात किंवा ऊस लोळणे असं म्हणतात. या ठिकाणी फोटो दिलेले आहेत. तर मित्रांनो, ऊस पिकामध्ये ऊस लोळण्याची किंवा ऊस पडण्यामागची कोणकोणती कारणे आहेत? ऊसाची जास्त घनदाट तुम्ही लागवड केली असेल तर नक्कीच त्या ठिकाणी ऊस लोळण्याचा प्रॉब्लेम येतो.
जर तुम्ही नत्र जास्त दिला असेल, युरिया भरपूर मात्रेमध्ये दिला असेल आणि नुसता ऊस तुमचा वाढला असेल, जाडी कमी असेल, मुळाची वाढ कमी असेल तर ऊस लोळण्याचे किंवा ऊस पडण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता असते. जमिनीतील सेंद्रिय पदार्थाची कमतरता, जर जमिनीमध्ये फक्त रासायनिक खतांच्या मात्रा असतील तरी देखील ऊस लोळू शकतो. म्हणजे काय, ऊसामध्ये ताठरता त्या ठिकाणी येत नाही. पावसाळ्यातील जोरदार वारा किंवा पाऊस, समजा पावसाळ्यामध्ये तुमच्या ऊसाची उंची भरपूर झालेली आहे आणि त्या ठिकाणी 8-10 दिवस सलग पाऊस आहे, भरपूर एकदम वारा सुटलेला आहे, 100% हा सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे ज्या ठिकाणी ऊस लोळतो. कांड्यांची उंची जास्त पण मुळे कमकुवत, जसं मी वर सांगितलं की फक्त युरियामुळे उंची वाढले परंतु फॉस्फरस कमी पडलाय, पोटॅश कमी पडलाय, जाडी कमी आहे, मुळांची वाढ कमी आहे, त्या ठिकाणी ऊसात लोळण्याची दाट शक्यता असते. कीड रोगाचा प्रादुर्भाव असेल, जर हुमणी असेल, त्या ठिकाणी खाली वाळवे असेल, मुळकूज असेल तरी देखील तुमचा त्या ठिकाणी ऊस खाली लोळू शकतो. तर ही प्रमुख कारणं आहेत. काय होतं, समजा ऊस माझा खाली लोळला तर काय काय प्रॉब्लेम होऊ शकतो. ऊसाच्या फोटोसिंथेसिस मध्ये कमी होते, म्हणजे वाढ खुंटली जाते, अन्न तयार करण्याची क्षमता कमी होते कारण मुळ्या तुटलेल्या असतात, खाली ऊस लोळलेला असतो, प्रकाश संश्लेषण होत नाही, प्रकाशाचा संपर्क त्या ठिकाणी येत नाही, उत्पन्न घटते. जिथून तुमचा ऊस लोळलेला आहे तिथून पुढं थोडा तरी त्या ठिकाणी उत्पादनामध्ये घट येते. कारण बरेच शेतकऱ्यांचं या ठिकाणी मत असतं की तुमचा ऊस लोळला म्हणजे तुम्हाला भरपूर सारं उत्पादन मिळणार. बघा मित्रांनो, मान्य आहे ऊसाची खूप जास्त वाढ झालेली आहे, जोरदार त्या ठिकाणी उंची झालेली आहे, म्हणूनच ऊस लोळलेला आहे. परंतु ऊस एकदा लोळला की बघा तुम्ही 30 ते 40% अन्न तयार करण्याची क्षमता त्याची कमी होते, कारण प्रकाश संश्लेषण कमी होतं, मुळे तुटलेले असतात, पुन्हा मुळांची रिकव्हरी होण्यासाठी थोडासा कालावधी जातो. त्यामुळं समजा 10व्या महिन्यात 11व्या महिन्यात ऊस लोळला तर 10-11 महिन्यापर्यंत वाढ चांगली झाली, परंतु तिथून पुढची जी वाढ आहे ती धीम्या गतीने होणार आहे. असं समजू नका की ऊस लोळला म्हणजे आता जोमदार येणार नाही, वाढ 100चा स्पीड होता, 70च्या स्पीडवरती गाडी आलेली आहे. जिथून ऊस लोळला तिथून थोडंसं उत्पादन कमी कमी तुम्हाला व्हायला लागणार आहे. साखरेचं प्रमाण कमी होतं, नक्कीच मुळांची इजा झालेली असते, आपटेक कमी झालेलं असतं, प्रकाश संश्लेषण होत नाही, त्यामुळं जी काही ग्लुकोज निर्मिती आहे ती कमी होते. तोडणी जास्त वेळ लागतो, खर्च तुम्हाला तर माहितच आहे. एकदा ऊस लोळला की ऊस तोड कामगार बघूनच तुम्हाला म्हणतात की नाही रे बाबा हा ऊस तोडायचा नाही. उंदराचा सगळ्यात जास्त प्रादुर्भाव तुम्हाला त्या ठिकाणी जाणवतो ज्या ठिकाणी ऊस लोळलेला आहे. काय होतं माहितीये का, ऊस लोळला म्हणजे एक प्रकारचं मस्त घरच तयार झालं त्या उंदराला, आणि ज्या ठिकाणी ऊस लोळलेला आहे त्या ठिकाणी तो उंदराला ऊस खाणं सहज सोपं होतं, ऊसावर चढण्याची गरजच पडत नाही, खालच्या खालीच त्याला ऊस खायला मिळतो, त्यामुळे उंदराचा प्रादुर्भाव जास्त होतो. बघा ऊस लोळल्यामुळं बाकीचं जेवढं नुकसान होत नाही ना, सगळ्यात जास्त नुकसान होतं तुमचं उंदरामुळं. त्यामुळं आपल्याला ऊस लोळला की लगेच मुळांच्या वाढीसाठी बुरशीजन्य रोगासाठी उंदरासाठी उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. ज्या ठिकाणी ऊस लोळला आहे, ज्या ठिकाणी ऊसाच्या ज्या काही बड आहेत, आपण ज्याला डोळा म्हणतो, जमिनीला टच झालेला आहे, जिथं ओलावा लागेल त्या ठिकाणी मुळ्या तुम्हाला त्या ठिकाणी सुटलेल्या दिसून येतात. तर एकंदरीत हे नुकसान होतं. आता बऱ्याच युट्यूबवरती मी व्हिडिओ बघितलेले होते की ऊस लोळला म्हणजे शेतकरी उभा राहणार, भरपूर सारं उत्पादन निघणार. थोडंसं डोकं लावा, ऊस लोळला म्हणजे काय झालं, मुळ्या तुटलेल्या आहेत, ऊसाला जे काही 10-15 फूट उंच वाढ होतं, पानं होतं, जे प्रकाश संश्लेषण सहज होतं ते आता खाली आलेलं आहे, प्रकाश संश्लेषण करणं अवघड झालेलं आहे, म्हणून तिथून पुढची वाढ त्या ठिकाणी धीम्या गतीने होत असते. ऊस लोळायच्या आधीपर्यंत तुम्ही भरपूर जोपासला, परंतु पुढून त्या ठिकाणी वाढ धीमे धीमे होत असते. नक्कीच हे देखील मान्य आहे की ज्या ठिकाणी ऊस लोळला तिथं जास्त उत्पादन निघतं, कारण ऑलरेडी त्या ठिकाणी वाढ चांगली झालेली असते, ऑलरेडी उत्पादन चांगलं झालेलं असतं. परंतु असा ह्याचा अर्थ नाही की ऊस लोळल्यानंतर जास्त उत्पादन येतं, नाही. तर ठीक आहे, आता आपण पाहूया की ऊस खाली पडू नये म्हणून किंवा ऊस पडल्यानंतर कोणत्या उपाययोजना आपण करणं गरजेचं आहे. काही मी तुम्हाला उपाययोजना सांगणार आहे ज्या आपल्याला ऊस पडू नये म्हणून करायच्या आहेत. जसं की योग्य अंतरावरती लागवड करा, निदान 5x2, 5x1.5, 5x2.5 वरती तुम्ही लागवड करणं गरजेचं आहे. कांडी लागवड करत असाल तर एक डोळ्याची करा, रोप लागवड करत असाल तर त्या ठिकाणी बेस्टच आहे. नत्रयुक्त खतांचा अतिशय संतुलित पद्धतीने तुम्हाला वापर करायचा आहे, अजिबात एक्स्ट्रा किंवा गरजेपेक्षा आवाजावी नत्र टाकायचं नाही. सेंद्रिय खत तुम्हाला वापरायचंच आहे, फक्त रासायनिक खतांचा भडीमार करू नका. ऊसाची बांधणी योग्य वेळेवरती करा. बाळ बांधणी बरेच शेतकरी करत नाही, डायरेक्ट मोठी बांधणी करून टाकतात. लागवडीनंतर 45-50 दिवसानंतर बाळ बांधणी आणि 3.5 ते 4 महिन्यानंतर मोठी बांधणी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन लॉजिंग म्हणजे आपण ज्याला म्हणतो ऊस लोळणे पडण्याची शक्यता कमी होते. योग्य वेळी ऊस दाबून घ्या. जर तुम्हाला वाटतंय की बाबा जून च्या अगोदर म्हणजे जून जुलैमध्ये माझा ऊस खूप वाढलेला आहे, आता पावसाची शक्यता आहे, वादळी वाऱ्याची शक्यता आहे, ज्या ठिकाणी ऊस भरपूर वाढलाय त्या ठिकाणी तुम्ही 3-4 साऱ्या एकत्र करून ऊस दाबून घेऊ शकता. खूप कमी म्हणजे 70 ते 80% शक्यता कमी होते ऊस लोळण्याची जर तुम्ही ऊस दाबून घेतला व्यवस्थित तर. फक्त दाबताना अलगद दाबा, ऊसाच्या कांड्या मोडणार नाही त्याची काळजी घ्या. कीड रोगाला वेळेस त्या ठिकाणी कंट्रोल करणे गरजेचं आहे, खास करून हुमणी आणि वाळवीसाठी. वेळोवेळी बघा की खालून आपला मूळकूस तर नाही ना, हुमणी नाही ना, वाळवी नाही ना, त्याला वेळोवेळी आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. जर हुमणी असेल, वाळवी असेल तर नक्कीच तुम्ही लॅसेंटा असेल, डेसिस असेल असं कॉम्बिनेशन वापरून त्या ठिकाणी याच्यावरती प्रतिबंध घालू शकता. खत व्यवस्थापनामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि त्याच्यामध्ये पण जस्त आणि बोरांवरती तुम्हाला भर द्यायचा आहे. बरेच शेतकरी नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशवरती भर देतात, मायक्रोन्यूट्रंटवरती भर देत नाहीत. तर जस्त आणि बोरान खास करून आपण टाकतोय का नाही याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पाणी कमी पडू देऊ नका मित्रांनो.
ऊसाला जास्तही पाणी करू नका आणि खूप कमी पण पाणी करू देऊ नका. आणि खास करून ज्या ठिकाणी ऊस पडलेला आहे तिथून पुढे तर पाणी अजिबात कमी पडू देऊ नका. कारण काय सांगतो मी तुम्हाला, समजा ऊस लोळलाय आणि पाणी तुम्ही ताण दिलाय तर उंदराचा प्रादुर्भाव एवढा तुम्हाला जाणवणार आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला होलच दिसतील. आणि जर तुम्ही ऊस पडला आहे आणि तिथून पुढे पाणी चांगलं मोकळं पाणी दिलं तर उंदराला बिळ करता येत नाही आणि उंदराचा प्रादुर्भाव थोडासा आटोक्यात राहतो. म्हणून खास करून ऊस लोळल्यानंतर पाणी कमी पडू देऊ नका. तुटलेल्या मुळांच्या वाढीसाठी लगेच उपाययोजना करा. म्हणजे ज्या ठिकाणी ऊस लोळलाय म्हणजे 30-40% मुळे तुटलेले आहे कुठल्या तर बाजू, समजा इकडं पडलाय तर या बाजूची मुळे तुटलेले आहे, तर नंतर त्या मुळांची रिकव्हरी होण्यासाठी, मुळांची चांगली वाढ होण्यासाठी, अपटेक होण्यासाठी ह्युमिक ऍसिड असेल, मायक्रोरायझा असेल तर आपल्याला ड्रिपने किंवा पाटपाण्याने सोडणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर सांगितलं तर उंदराचा प्रादुर्भाव, ऊस लोळल्यानंतर उंदराचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला वेळीच चांगल्या प्रकारच्या ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर यातले दोन मुद्दे मी तुम्हाला क्लिअर अजून सांगणार आहे की ऊस लोळल्यानंतर दोनच गोष्टीकडे जास्त भर द्यायचं, एक म्हणजे उंदरावरती आणि एक म्हणजे पांढऱ्या मुळीसाठी. आता उंदरावरती काय तुम्हाला लक्ष द्यायचंय बघा, विघटक सौम्य विष तसेच झिंक फॉस्फाईड तुम्ही वापरू शकता उंदराला कंट्रोल करण्यासाठी. हे विषारी आमिष आहे जे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरतो. पद्धती काय आहेत बघा, प्रथम 100 ग्राम पिठामध्ये 5 ग्राम तेल व 5 ग्राम गूळ मिसळा, याच्या गोळ्या तयार करा आणि गोळ्या बनवून दर 2 ते 3 दिवसाच्या अंतराने ज्या ठिकाणी उंदराचा प्रादुर्भाव दिसतोय त्या ठिकाणी तुम्ही टाका. लगेच विष त्याच्यामध्ये मिसळायचं नाही, पहिल्यांदा त्या उंदराला चटक लागू द्यायची की बाबा या ठिकाणी गोळ्या आहेत मला खायच्या आहेत. 2 ते 3 वेळा असं ठेवा, त्या उंदराला सवय लागेल. मग आपल्याला काय करायचं आहे, उंदरांना चटक लागल्यानंतर त्या गोळ्यामध्ये 3 ग्रॅम झिंक फॉस्फाईड आपल्याला मिसळायचं आहे प्रत्येक गोळ्यामध्ये, आणि तयार झालेल्या गोळ्या उंदराच्या मार्गावर ठेवायच्या आहेत. उंदरं त्या गोळ्या खातील आणि लगेच मरून जातील. झिंक फॉस्फाईडसाठी मित्रांनो UPL कंपनीचं रॅटॉल म्हणून बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये झिंक फॉस्फाईड 80% हा घटक आहे. उंदरासाठी बेस्ट विष आहे, तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. परंतु कशा पद्धतीने वापरायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बरेच शेतकरी काय करतात की लगेच त्या ठिकाणी पीठ असेल, तेल असेल, गुळ असेल मिसळून लगेच विष मिसळतात. पहिले चटक लागू द्या त्या उंदराला 2-3 वेळा आणि मग त्या ठिकाणी तुम्ही टाकणं गरजेचं आहे. ओके, हे झालं उंदीर व्यवस्थापन. ऊस लोळल्यानंतर सगळ्यात महत्वाची बाब, आणि ऊस लोळल्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची बाब म्हणजे मुळांच्या वाढीसाठी लगेच प्रयत्न करणं. काय काय करायचं आहे, 12-61-03 किलो साप 400 ग्राम, ह्युमिक ऍसिड 500 ग्राम, स्टिकर 100 मिली, 200 लिटर पाणी तयार करा. 1 एकरसाठी पाट पाण्यानं किंवा ड्रिपनं तुम्ही खालनं सोडून द्या. ह्याच्यामुळे काय होईल, वाढ चांगली होईल मुळांची, फॉस्फरस जास्त आहे. सापमुळे काय होईल की बुरशीजन्य जे काही रोग खाली तयार होणार आहेत ते कंट्रोल होणार आहेत आणि ह्युमिक ऍसिडमुळे काय होईल, त्या ठिकाणी पांढरी मुळी पुन्हा एकदा चांगली जोमानं चालू होणार आहे. ही पहिली आळवणी केल्यानंतर दुसरी आळवणी 8 ते 10 दिवसानंतर करायची आहे. NPK bacteria 1 litre, mycorrhiza 100 gram, trichoderma 1 litre, काळा गूळ 2 किलो, 200 लिटर पाणी मिसळून आपल्याला 1 एकरसाठी पाटपाण्यानं किंवा ड्रिपनं खालून सोडून द्यायचं आहे. या दोन गोष्टी केल्या तर 100% मुळी चांगली चालू राहते, अपटेक चांगलं होतं. जरी त्या ठिकाणी ऊस लोळला असेल तरी जे काही आपलं 30-40% नुकसान होणार आहे ते 10-15% येतं आणि आपल्याला ऊस लोळल्यानंतर देखील पुढचे 2, 3, 4 महिने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं ऊस वाढीचं नियोजन करता येतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे की ऊस लोळतो म्हणजे काय, ऊस लोळण्यामागची कारणं काय आहेत, ऊस लोळल्यानंतर काय नुकसान होतं आणि ऊस लोळू नये म्हणून किंवा लोळल्यानंतर लगेच आपल्याला नुकसान टाळण्यासाठी कोणतं उपाययोजना करायच्या आहेत. मला वाटतंय की ही माहिती पुरेशी आहे. सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. तरी देखील आणखीन काही संभ्रम असतील ऊस लोळल्याबद्दल तर बिनधास्त या व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुमच्या प्रत्येक मेसेजला, प्रत्येक कमेंट्सला मी रिप्लाय करत असतो. शक्यतो मेसेज करताना सकाळी 9 ते सायंकाळी 6च्या दरम्यान करा. कॉल करू नका, मेसेज करा. सर्वांचे कॉल उचलणं शक्य नाही. आणि ऊसाचं शेड्यूल नक्की घ्या. आपले इतर देखील शेड्यूल आहेत, कापूस केळीवरती काम चालू आहे, पुढचे 2 शेड्यूल आपले लवकरच येणार आहेत. आणि काहीही वाटलं तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रियाला नेहमी आम्हाला सुचवत जा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.